नमस्कार. आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीवर चाणक्य नीती भाष्य करतात. त्याचबरोबर चाणक्य यांनी चांगल्या घराबद्दल सुद्धा चांगले विचार मांडलेले आहेत. आचार्य चाणक्य यांचे विचार आजही समाजात अनेक जण फॉलो करतात. ते एक महान अर्थशास्त्र तसेच तत्वज्ञ होते. आचार्य चाणक्य यांच्या नीती व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता बदल घडू लागतात. आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीवर चाणक्य नीती भाष्य करतात. त्याचबरोबर चाणक्य यांनी यांनी चांगल्या घराबद्दल सुद्धा चांगले विचार मांडलेले आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या घरात या तीन गोष्टी कधीच होत नाही तिथे सुख शांती नांदत नाही. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार ज्या घरात मंगल कार्य वेळेवर होतात, वेद मंत्रांचा उच्चार केला जातो, ज्यांची संतान बुद्धिमान, पत्नीची वाणी मधुर, ज्यांच्या घरी धनसंपत्ती सत्कर्माने येत असेल, पाहुण्यांचा पाहुणचार होत असेल, मोठ्यांचा मान सन्मान केला जात असेल, अशा घरातील व्यक्ती सर्वात जास्त सुखी असतात. आचार्य चाणक्य म्हणतात की जर व्यक्तीला सुखी जीवन हवे असेल तर त्यांनी चुकीच्या गोष्टीचा विचार करू नये, तसेच धार्मिक कार्यात आपले मन गुंतवावे, त्यामुळे तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. अशाच काही कार्याबद्दलही सांगितले आहे की ज्यांना केले नाही ते घर घर राहत नाही, तसेच या ठिकाणी सुख शांती देखील टिकत नाही. ब्राह्मणांचा सन्मान न करणे. आचार्य चाणक्य घरातील कुटुंबाचे सुख शांती प्रगती हे संबंधित असते. अशाच काही कार्य घरात करणे गरजेचेही असते. असे केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या घरात ब्राह्मणाचा आदर सन्मान केला जात नाही, त्याचा अपमान केला जातो, अशा घरात सुख शांती नांदत नाही. घरात पूजापाठ न करणे. आचार्य चाणक्य सांगतात की ज्या घरात पूजापाठ होत नसेल, मंत्रांचा जप केला जात नसेल, अशा घरात कधीच देवी देवतांचा वास नसतो. अशा जागी दारिद्र्यच येते. घरात शुभ कार्य न होणे. ज्या घरात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य होत नसतील, घरात सुख शांती नांदत नाही, अशा ठिकाणी सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.